कच्च्या कैरीच्या गतक्यासाठी लागणारे साहित्य: मी 2 कच्च्या कैऱ्या मोठ्या आकारात कापून घेतलेल्या आहे. तिखट 1 चमचा, मेथी दाणे, मोहरी, जिरे, मीठ, हळद, धने पावडर आणि हिंग, थोडे तेल, थोडा गूळ, कोथिंबीर. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आता एक छोटा चमचाभर तेल घालून घ्यायचे. मग त्यामध्ये मेथीचे दाणे थोडे तडतडू द्यायचे. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. त्यानंतर थोडी मेथीचे दाणे तडतडले की आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरे, हिंग, धना पावडर, थोडी हळद टाकून झाले की त्यामध्ये आपले कैरीचे कापून घेतलेले काप टाकून 5 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला गूळ, तिखट, मीठ टाकायचे आहे. आता आपल्या कैऱ्या मंद आचेवरच ठेवायचे आहे, नाही तर खाली गळून जातात. बघा आता चमच्याने दाबून बघू, बघ छान शिजलेले आहे. आता आपण त्यामध्ये प्रमाणानुसार मीठ, 1 चमचा तिखट आणि अर्धी वाटी गूळ घालून सगळं मिक्स करून परत मंद आचेवर गूळ विरघळेपर्यंत 2 मिनिटं चांगली भाजी होऊ द्या. बघा आपली भाजी आता अशा प्रकारे तयार झालेली आहे. बघा कलर पण छान झालेला आहे आणि आपले कैऱ्या पण छान शिजलेल्या आहे. आता थोडी कोथिंबीर घालायची आणि सर्व करूया.